नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे बुलढाणा अवकाली पंधरा क्विंटल किमान दर आहे सहा हजार कमान दर आहे सहा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर आवकाली एकशे सहा क्विंटल किमान दर आहे साडेपाच हजार रुपये कमाल दर आहे सहा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण दर आहे पाच हजार नऊशे रुपये पुढील बाजार समिती आहे शेवगाव जिल्हा अहिल्यानगर आवकाली नऊ क्विंटल किमान दर आहे सहा हजार चारशे कमाल दर आहे सहा हजार चारशे सर्वसाधारण दर तोच आहे सहा हजार चारशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा जिल्हा वाशी नावाकल्ली पाचशे दहा क्विंटल किमान दर आहे पाच हजार आठशे पंच्याण्णव कमाल दर आहे सहा हजार पाचशे पंचेचाळीस सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये